नमस्कार, मी क्षितिजा आणि आज मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे वीस असे बिझनेस आयडियाज जे तुम्ही तुमच्या घरातूनच झिरो इन्व्हेस्टमेंटपासून किंवा लो इन्व्हेस्टमेंटपासून चालू करू शकता. तर तुम्ही माझे व्हिडिओज बघितले असतील तर तुमच्या एक गोष्ट लक्षात आली असेल की मी मोस्टली माझ्या व्हिडिओज थ्रू तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करत असते की व्यवसाय करा, व्यवसायात उतरा, व्यवसाय छोटा असू देत, मोठा असू देत, मीडियम स्केल असू देत, कुठलाही असू देत, व्यवसायात उतरा. कारण व्यवसायामध्ये जी ग्रोथ आहे, ठीक आहे, मी स्वतःच्या माझ्या एक्सपिरियन्सवरून सांगते, जी ग्रोथ तुम्हाला व्यवसायामध्ये मिळते तर ती ग्रोथ तुम्हाला नोकरीमध्ये मिळत नाही. त्यामुळे जर तुम्हाला जगावेगळं काहीतरी करायचं असेल तर नक्कीच रिस्क घेतली पाहिजे, स्वतःचे काहीतरी इन्व्हेन्शन्स जे असतील तर ते केले पाहिजेत, वेगवेगळ्या स्ट्रॅटजीज लावून वेगवेगळ्या गोष्टी ज्या असतील तर त्या आपल्याला नक्कीच अंमलात आणाव्या लागतील आणि त्याच्यासाठीच आजचा हा सेपरेट व्हिडिओ असणार आहे. तर सगळ्यात पहिला नक्कीच नेहमीच तुम्हाला आवडतं मोटिवेशन काहीतरी द्यायचं, तर सगळ्यात पहिला आत्ता कोणता महिना चालू आहे, मार्च दोन हजार पंचवीस, ठीक आहे. तर मार्च महिन्यामध्ये सॉरी एक मार्चपासून एकतीस मार्चपर्यंत, म्हणजे आता दुपारचे दोन तीन वाजल्यात I think, तर मी रेकॉर्डिंग करायला बसले, एकतीस मार्च आहे आज. तर मी स्टेटमेंट माझं काढलं एक मार्चपासून एकतीस मार्चपर्यंतचं, तर ते स्टेटमेंट मी तुमच्यासोबत शेअर करते. तर या स्टेटमेंटमध्ये ॲव्हरेजली चार लाख वीस हजार रुपये जे इन्कम आहे तर तो मी जनरेट केलेला आहे, एका महिन्याचा इन्कम आहे जो की मला फक्त आणि फक्त व्यवसाय करूनच मिळतो. तर माझा बिझनेस मॉडेल काय आहे, मी कोणता बिझनेस करते हे जर तुम्हाला डिटेलमध्ये बघायचं असेल तर ती जे व्हिडिओ असेल तर ती मी डिस्क्रिप्शनमध्ये ॲड करते. तर माझा बिझनेससुद्धा झिरो इन्व्हेस्टमेंटमध्ये मी चालू केला होता, कुठल्याही प्रकारची इन्व्हेस्टमेंट याच्यामध्ये मी केलेली नाही आहे, फक्त आणि फक्त सर्व्हिस बेस्ड माझा हा जो व्यवसाय तर तुम्ही चालू केलेला आहे. तर नक्कीच तुम्हाला माझ्या व्यवसायाबद्दल जाणून घ्यायचं असेल तर डिस्क्रिप्शनमध्ये मी लिंक देते, त्यामध्ये तुम्हाला सगळे डिटेल्स जे असतील तर ते मिळून जातील. आणि आता आपण चालू करूयात बिझनेस आयडियाज जे की वीस असणार आहेत. अगदी फर्स्ट टू ट्वेंटी इतक्या डिटेलमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे की तुम्ही इझिली हे चालू करू शकताय आणि नक्कीच याच्यातून चांगला इन्कम जो आहे तो स्वतःसाठी जनरेट करू शकताय. तर नमस्कार, मी क्षितिजा आणि आजच्या आपल्या नवीन व्हिडिओमध्ये मी तुम्हा सगळ्यांचं मनापासून खूप खूप स्वागत करते. अजूनपर्यंत जर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, सोबतच जे बेल आयकॉन दिसते ना तर ती सुद्धा हिट करा, म्हणजे आपली नवीन व्हिडिओ आली की त्याची नोटिफिकेशन जी आहे तर ती लगेचच तुम्हाला मिळून जाईल. ओके, ठीक आहे. तर सगळ्यात पहिला महिलांचा सध्या खूप जिव्हाळ्याचा व्यवसाय मी सांगते तर तो आहे ऑनलाईन रिटेल बिझनेस. तर भरपूर महिला या बिझनेसमध्ये उतरतायत, ठीक आहे, रिसेलिंग करतायत किंवा स्वतः प्रोडक्ट्स विकत घेतायत आणि होलसेलनी घेतायत आणि मग ते सेल करतायत. मग याच्यामध्ये तुम्ही कुठलाही प्रोडक्ट घेऊ शकता, जसं की क्लोदिंगशी रिलेटेड असेल, ज्वेलरीशी रिलेटेड काही प्रोडक्ट्स तुम्ही सेल करताय ऑनलाईन, किंवा काही स्कूल स्टुडंट्सचे काही ॲक्सेसरीज असतील तर ते तुम्ही शेअर करताय. कुठलाही तुमचं प्रोडक्ट असू देत, ऑनलाईन रिटेल स्टोअर जे आहे तर ते तुम्ही चालू करू शकताय, ॲमेझॉनवरती सेल करू शकताय, फ्लिपकार्टवरती सेल करू शकताय, किंवा सिम्पली तुम्ही स्वतःची वेबसाईट करू शकताय, किंवा सिम्पली त्याच्याहीपेक्षा सोपं म्हणजे स्वतःच्या सोशल मीडिया साईट्स थ्रू ही जे सेलिंग असेल तर ती तुम्ही करू शकताय. ठीक आहे, व्हॉट्सॲप तर खूप लेडीज सध्या वापरतायत रिसेलिंगसाठी.
त्याच्यानंतर सेकंड आपला ऑप्शन आहे जो की आहे फ्रीलान्सिंग, जो की माझा फेवरेट आहे, ज्याच्या थ्रू मी माझं करिअर जे आहे तर ते चालू केलं. फ्रीलान्सिंग म्हणजे काय? आता फ्रीलान्सिंगमध्ये भरपूर वेगवेगळे ऑप्शन्स असतात, ठीक आहे. म्हणजे फ्रीलान्सिंगमध्ये तुम्ही कुठलीही कामं करू शकता. फ्रीलान्सर म्हणजे कोण असतोय? जो स्वतःच्या वेळेमध्ये, ठीक आहे. आता फॉर एक्झाम्पल मी फ्रीलान्सिंगचं काम करते, काय काम करते? सोशल मीडिया मॅनेजमेंटचं काम करते. तर मी माझ्या घरातूनच काम करणार आहे, मला कुठेही बाहेर जायची गरज नाही आहे, माझ्या वेळेनुसार मी काम करणार आहे. पण मी कोणासाठी काम करणार आहे? इतर व्यावसायिकांसाठी, ठीक आहे, जे की माझ्यापासून खूप लांब असू शकतात किंवा जवळ असू शकतात, काही हरकत नाही, डिस्टन्स मॅटर करत नाही फ्रीलान्सिंगसाठी. फ्रीलान्सिंगमध्ये मी फॉर एक्झाम्पल एका सलूनचे मला ग्राफिक्स डिझाईन करून द्यायचे आहेत, ठीक आहे, फोटोज ॲडव्हर्टिजमेंटचे मला डिझाईन करून द्यायचे आहेत, तर ते त्यांची रिक्वायरमेंट काय असेल तर ती मला व्हॉट्सअप थ्रू पाठवतील आणि ते जे फोटोज असतील तर ते मी बनवणार, माझ्या फोनमध्ये असेल, कम्प्युटरमध्ये असेल, बनवणार आणि त्यांना व्हॉट्सअप थ्रूच ते जे फोटोज असतील तर ते मी अकॉर्डिंगली डिलिव्हर करणार. तर याला आपण बोलतोय फ्रीलान्सिंग. फ्रीलान्सिंगमध्ये भरपूर वेगवेगळे ऑप्शन्स असतात, जसं की मी तुम्हाला जस्ट सांगितलं, मी जे करते तर ते आहे ग्राफिक डिझायनिंग आहे, सोशल मीडिया मॅनेजमेंट आहे, कंटेंट रायटिंग आहे, भरपूर वेगवेगळे ऑप्शन्स तुम्हाला फ्रीलान्सिंगमध्ये जे आहेत तर ते अवेलेबल होतात. याच्यावरती एक सेपरेट व्हिडिओ आपण बनवूयात, तर नक्कीच मी तुमच्यासोबत शेअर करेन. त्याच्यानंतर थर्ड पार्ट आहे व्हर्च्युअल असिस्टंट. आता व्हर्च्युअल असिस्टंट म्हणजे काय? आता मी, ठीक आहे, माझ्यावरून उदाहरण देते, तर मी तर मी एकतर सोशल मीडिया एजन्सी रन करते, सोबतच मी अकॅडमी रन करते. आता अकॅडमीमध्ये टोटल माझे पाच कोर्सेस आहेत, ठीक आहे, आणि एजन्सीमध्ये मी graphics plus social media sir accounts जे असतील तर ते हँडल करते, तर ही सर्व्हिस देते. तर इतके सगळे वास्ट आता मी याच्यामध्ये बिझनेस डेव्हलप केलेला आहे की खूप सर्व्हिसेस ॲड झालेल्या आहेत ऑटोमॅटिकली. तर या सगळ्या गोष्टी मला एकटीला मॅनेज करणं पॉसिबल होत नाही. इथे कुठेतरी मला असं वाटतं की मला आता मदत हवी आहे, ठीक आहे. आता ही जी मदत आहे तर ती मी, माझं तर ऑफिस नाही आहे, ठीक आहे, एक माझी प्लेस नाही आहे जिथे मी बसून माझ्या सगळ्या गोष्टी किंवा सगळ्या ऑपरेशन्स आहेत तर ते मी करेन. तर मला एक अशी व्यक्ती लागेल जी तिच्या घरातून माझ्यासाठी काम करेल, ठीक आहे. जसं की रवीना मॅडम, मोस्टली आता तुम्ही इन्क्वायरीसाठी मला कॉल करताय तर कधी कधी मी कॉल्स रिसीव्ह नाही केले तर रवीना कॉल रिसीव्ह करते, म्हणजे मी तिला फॉरवर्ड करते माझे जे काही कॉल्स मला नाही रिसीव्ह करता येत ते, किंवा तुमच्या व्हॉट्सॲपला मला मेसेजेस येत असतात तर ते सुद्धा नंबर्स मी तिला फॉरवर्ड करते सो that ती तुम्हाला कॉन्टॅक्ट करते. तर मला जे काम जमत नाही आहे तिथे मला हेल्प लागते, तर मला तिथे व्हर्च्युअल असिस्टंट्स म्हणजे मला मदतसाठी एक टीम मेंबर जी आहे तर ती मी घेऊ शकते, जी माझ्यासाठी तिच्या घरातून काम करणार आहे, ठीक आहे. त्यामुळे व्हर्च्युअल असिस्टंटचा सुद्धा सध्या खूप जास्त डिमांड आहे. माझ्यासारख्या भरपूर अशा लेडीज असतील किंवा भरपूर असे व्यावसायिक असतील ज्यांना अशा टाईपचे व्हर्च्युअल असिस्टंट्स जे असतील तर ते लागतात. त्यामुळे नक्कीच तुम्हाला हे जे बिझनेस हे जे जॉब्स असतील तर ते मिळून जातील. आता हे जे व्हर्च्युअल असिस्टंट आहे ना, तुम्ही एका व्यक्तीसाठीच नाही, तुम्ही दोन तीन वेगवेगळ्या व्यक्तींसाठी करू शकता, ठीक आहे. हा जो बिझनेस तुम्ही चालू करताय तो दोन तीन वेगवेगळ्या व्यक्तींचे व्यवसाय तुम्ही बॅलन्स करू शकता किंवा मॅनेज करू शकता. त्याच्यानंतर थर्ड फोर्थ वन आहे कोचिंग, जो की माझा खूप जास्त फेवरेट आहे. तर मला असं कधी वाटलं नव्हतं की मला इतरांना शिकवायला आवडतंय, ठीक आहे. ही जी माझी स्किल आहे तर हे मी कधी जाणूनच घेतलं नव्हतं. खूप आधी माझे आजोबा आहेत जे की आता एक्सपायर झाले, तर त्यांचं असं स्वप्न होतं की मी शिक्षिका बनायचं. तर त्यावेळी मी त्यांना म्हणायचं की मला शिक्षिका वगैरे काही बनायचं नाही आहे आणि मी काहीतरी वेगळं काहीतरी करणार, म्हणजे मला ह्याचा पोलीस फोर्समध्ये असेल, तर अशा टाईपचे जॉब्स असतील तर ते मला खूप आवडत होते त्यावेळेला. बट त्यावेळी त्यांनी सांगितलं होतं की तू शिक्षिका बन म्हणून. तर आता ते आत्ता सध्या नाही आहेत, बट सध्या जे मी काम करते तर ते शिक्षिकेचंच काम आहे. इतर लेडीजना असेल, इतर स्टुडंट्सना असेल किंवा वर्किंग प्रोफेशनल्सना असेल तर वेगवेगळ्या स्किल्सबद्दल माहिती देणं, तर याला आपण शिक्षिकेचाच जॉब बोलतो, टीचरच बोलतो नक्कीच. तर नक्कीच या फील्डमध्ये मी एंटर झाले. तर माझ्या करिअरची सुरुवात जी आहे तर ती एजन्सीपासून झाली होती. बट हळूहळू हळू जसं ग्रोथ मिळत जाईल, जसे वेगवेगळे ऑप्शन्स ओपन होतील, तर तसं मी कोचिंग इंडस्ट्री जी आहे तर ती चूज केली. तर मी सध्या वेगवेगळ्या फील्ड्समध्ये कोचिंग देते, जसं की ग्राफिक डिझायनिंगचे कोचेस देते, हे क्लासेस घेते, सोशल मीडिया मॅनेजमेंट ज्याच्यामध्ये फेसबुक, इंस्टाग्राम, यूट्यूब, व्हॉट्सअप आणि मेटा बिझनेस सूट कसं वापरायचं इतर लोकांना तर ते मी शिकवते. त्याच्यानंतर यूट्यूबचे मास्टर क्लास घेते, सो that तुम्हाला लक्षात येईल की माझ्यासारखं सेम जर तुम्हाला चॅनल चालू करायचं असेल तर ते कसं करू शकताय, तर ते मी लोकांना शिकवते. त्यानंतर इंग्लिशचे क्लासेस घेते, स्पोकन इंग्लिशचे क्लासेस घेते. तर हे वेगवेगळ्या फील्डमधले क्लासेस जे असतील तर ते घेते. जस्ट आता आपण स्पोकन इंग्लिश फॉर किड्ससुद्धा लॉन्च करतोय, जो की पंधरा एप्रिलला चालू होतोय, ज्याच्यामध्ये मी लहान मुलांना असेल किंवा मोठी पण रजिस्टर करू शकतात, ज्यांना बेसिक इंग्लिशचे कन्सेप्ट माहीत नाहीत, ज्यांना वाचता वगैरे येत नाही, तर ते रजिस्टर करू शकतात. तर असं थोडं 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 कोचिंग जे आहे ना तर ते इन्क्रीज करत जायचं आणि त्या अकॉर्डिंगली आपण त्या फील्डमध्ये काम करू शकतो. आता मी हे फील्ड्स मला आवडत होते किंवा माझ्या लक्षात आलं की हे असे फील्ड्स आहेत जिथे लोकांना माहिती नाही आहे आणि स्पेशली मी जो ऑडियन्स टार्गेट केलेला ना तर त्या ऑडियन्सला माझ्या फेसबुक वापरता येत नाही, इंस्टाग्राम वापरता येत नाही, ग्राफिक्स मोबाईलवरून कसं करायचं तर ते माहीत नाही. तर हे लोकांच्या गरजा मी लक्षात घेतल्या पहिला आणि त्याच्यानंतर मग त्याच्या अकॉर्डिंगली कोर्सेस जे असतील ना तर ते लॉन्च केले. तर याच्यामुळे झालं कसं, एकतर त्यांच्या गरजेचा कोर्स मी त्याच्यासाठी प्रोव्हाइड केला आणि तो सुद्धा मी कमी फीजमध्ये प्रोव्हाइड केला, ड्युरेशन वाढवलं आणि त्याच्यामुळे झालं असं की मग इन्क्वायरीज भरपूर यायला लागल्या आणि अकॅडमी जी आहे तर ती आपली चांगल्या पद्धतीने चालायला लागली. तर अशाच पद्धतीने तुम्ही सुद्धा तुमच्या रिस्पेक्टिव्ह फील्डमध्ये कोचिंग देऊ शकता. जसं की तुम्ही फॅशन डिझायनिंग केलेलं आहे तर तुम्ही स्टिचिंग क्लासेस घेऊ शकता, ऑनलाईन ऑफलाईन दोन्ही घेऊ शकता. त्यानंतर तुम्हाला बेकिंग येते, छान कुकिंग येते, तर तुम्ही कुकिंगचे क्लासेस जे असतील तर ते घेऊ शकताय. आर्ट क्राफ्ट याच्या रिलेटेड क्लासेस घेऊ शकता. तर सध्या मुलांना सुट्ट्या पडलेल्या आहेत, त्यामुळे भरपूर कोचिंग असेल किंवा हँडरायटिंग, हस्ताक्षर सुधारणा वर्ग असेल, पब्लिक स्पीकिंग स्किल्स शिकवणारे काही वर्ग असतील, तर इकडे भरपूर जास्त अपॉर्च्युनिटीज असतात तुम्हाला कोचिंगशी रिलेटेड. कोचिंग मी तुम्हाला सजेस्ट करते की ऑनलाईन ऑफलाईन दोन्ही मेथड्सनी करा. आणि कोचिंगचं जर प्रमोशन करायचं असेल ना तर तुमचं स्वतःचं यूट्यूब चॅनल चालू करा आणि जितकं तुमच्याकडे नॉलेज आहे, जितकं तुमचा एक्सपिरियन्स आहे, वर्क आहे, तर ते सगळं तुमच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सवरती नक्की शेअर करायला विसरू नका. ठीक आहे. त्याच्यानंतर फिफ्थ बिझनेस आहे कॅटरिंग किंवा बेकिंग. आता महिलांना खूप आवडतं बेक करायला, केक वगैरे बनवायला आवडतं किंवा कॅटरिंग सर्व्हिसेस असतात तर ते प्रोव्हाइड करायला आवडतं. तर नक्कीच तुम्ही याच्याशी रिलेटेड छोटे मोठे टिफिन्स जे असतील तुमच्या घरातून अगदी दोन तीन टिफिन्सपासून जरी तुम्ही द्यायला चालू केलेत ना, हळूहळू हळूहळू ग्रो करायचं. म्हणजे माझ्या करिअरची सुरुवात म्हणजे माझा सगळ्यात पहिला पेमेंट चारशे रुपये होता आणि आता मी तुम्हाला जस्ट दाखवलं की चार लाख रुपये इन्कम आपला झालेला आहे एका महिन्यामध्ये. त्यामुळे सुरुवात ही नेहमीच छोट्यापासून होते. तर त्यावेळी मी असं अपसेट नाही झाले की चारशे रुपये आहे कसं करू, आणि चारशे रुपये फक्त मिळणार आहे. तर त्यावेळी माझ्यासाठी चारशे रुपये खूप जास्त होते. पॉझिटिव्हली घ्या प्रत्येक गोष्टीला आणि नक्कीच तुम्ही याच्यामध्ये एंटर करू शकता. टिफिन्स चालू करा, मेस असते तर ती चालू करा, कारण सध्या खूप मुलं, खूप स्टुडंट, जर तुम्ही अशा एरियामध्ये राहताय जिथे कॉलेजेस आहेत तर त्या एरियामध्ये तुम्हाला खूप जास्त विद्यार्थी मिळू शकतात आणि नक्कीच तुमचा टिफिन बिझनेस जो आहे तर तो चालू होऊ शकतोय. बेकिंग तुम्ही वेगवेगळ्या बेकरीजना तुमचे केक्स जे असतील तर ते प्रोव्हाइड करू शकताय. त्याच्यानंतर sixth one social media management, जे की मी करते. सोशल मीडिया मॅनेजमेंट म्हणजे काय बघा, आता भरपूर व्यवसाय असतात, जसं की सलून असतं, एकाचं इंटेरियर डिझायनर असतंय, एकाचं हॉटेल असतंय, जिम असतंय. तर आता सध्या कसं आहे, सोशल मीडियावरती प्रेझेन्स असणं खूप जास्त महत्त्वाचं आहे कुठलाही बिझनेस ग्रो करण्यासाठी, ब्रँड अवेअरनेस करण्यासाठी. तर त्याच्यासाठी प्रत्येक व्यवसाय जो आहे तर तो सध्या सोशल मीडियावरती येतोय. पण प्रत्येक व्यवसायकाला, प्रत्येक बिझनेसमॅनला त्या व्यवसायासाठी त्यांचे सोशल मीडिया अकाउंट्स हँडल करणं पॉसिबल नसतं, ठीक आहे. तर ते काय करतात मग सोशल मीडिया मॅनेजर जे आहे तर ते हायर करतात, जे की त्यांच्यासाठी त्यांचे फेसबुकचे, इंस्टाग्रामचे अकाउंट्स जे असतील, यूट्यूबचे अकाउंट्स असतील तर ते हँडल करतील, त्याच्यावरती रेग्युलरली पोस्टिंग करतील, त्यांचं अकाउंट जे आहे तर ते ग्रो करण्याचा प्रयत्न करतील. तर या फील्डमध्ये सुद्धा खूप जास्त डिमांड आहे आणि स्पेशली फ्रीलान्सर्सना आणि एजन्सीजना डिमांड आहे खूप जास्त प्रमाणात. लोकांच्या मनामध्ये असा भ्रम असतो की घरातून काम मिळेल की नाही, बट येस, हे जे लोक असतात तर ते फ्रीलान्सर्सनाच काम देतात, कारण त्यांना बजेट असतं त्यांचं तेवढं, त्याच्या अकॉर्डिंगली त्यांना ते सगळं फिट करायचं असतं. त्यामुळे आरामात तुम्हाला तीन साडेतीन हजारचं सोशल मीडिया मॅनेजमेंटचं पॅकेज मिळून शकतं. ॲटलिस्ट दहा क्लायंट्सवरती जरी तुम्ही काम करायला चालू केलात ना इनिशियल स्टेजला, तरी तीस चाळीस हजार इझिली तुम्ही as a social media manager कमवू शकताय. पण त्याच्यामध्ये तुम्हाला खूप जास्त प्रमाणात पॅशनेटली काम करायला पाहिजे. दोन तास काम करायचं किंवा दोन वेळा पोस्ट केलं नाही केलं, ॲडव्हर्टिजमेंट केली नाही केली, म्हणजे जर हो झालं तर झालं, नाही झालं तर नाही झालं, असं जर तुम्ही केलं तर मग मी त्याची गॅरंटी देऊ शकत नाही तुमची ग्रोथ होईल. जर तुम्हाला एखादी गोष्ट करायचीच असेल ना तर तुम्ही त्याच्यामध्ये एकदम तुमचे हंड्रेड पर्सेंट जे आहे ते दिले पाहिजेत, कारण त्याच्यामुळेच तुम्हाला प्रोग्रेस जो आहे तो मिळतोय. तर आपण सोशल मीडिया मॅनेजमेंटचे क्लासेस घेतोय. जर तुम्हाला सोशल मीडिया मॅनेजर व्हायचं असेल आणि जर तुम्हाला फेसबुक, इंस्टाग्राम काही येत नसेल तर काही हरकत नाही, सगळ्या गोष्टी आपण नवीन शिकू शकतो. त्यामुळे जर तुम्हाला Facebook, Instagram, YouTube, business WhatsApp आणि मेटा बिझनेस सूट हे पाच सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्स कशा प्रकारे हँडल करायचे असतात, ग्रो कसे करायचे असतात, कंटेंट कसा बनवायचा असतो, रील्स कसे बनवायचे असतात, हे जर तुम्हाला शिकायचं असेल ना तर नक्कीच तुम्ही आपला सोशल मीडिया मॅनेजमेंटचा कोर्स जो की आत्ता अकरा एप्रिलला चालू होतोय तर तो जॉईन करू शकता. लाईव्ह लेक्चर्स असतात, तुमचे डाऊट्स काय असतील तर ते सगळे सॉल्व्ह केले जातात लाईव्ह लेक्चरमध्ये. सोबतच तुम्हाला पर्सनल असिस्टन्स दिला जातोय तुमच्या पर्सनल व्यवसायाशी रिलेटेड. आता ह्याच्यामध्ये तुम्हाला सोशल मीडिया मॅनेजर व्हायचं आहे असं काही नाही आहे. तुमचा जर स्वतःचा कुठलाही व्यवसाय असेल तर तो जर तुम्हाला वाढवायचा असेल, ग्रो करायचा असेल तरीसुद्धा तुम्ही सोशल मीडिया मॅनेजमेंटचा कोर्स करू शकता, सो that तुम्ही तुमचे स्वतःचे सोशल मीडिया अकाउंट्स जे असतील तर ते व्यवस्थित हँडल करून ते इझिली तुम्ही ग्रो करू शकता. ॲडव्हर्टिजमेंट्स कशा करायच्या, पेड ॲडव्हर्टिजमेंट्स कशा करायचा, तर तो पण पार्ट आपण याच्यामध्ये ॲड केलेला आहे. त्यामुळे भरपूर जास्त नॉलेज फक्त वन थाउजंड रुपीजला आपण प्रोव्हाइड करतोय, तेही अगदी लाईव्हमध्ये. जर तुम्ही इंटरेस्टेड असाल तर व्हॉट्सअपचा नंबर देते, त्याच्यावरती कॉन्टॅक्ट करा. अकरा एप्रिलपासून चालू होते, दुपारी तीन ते चार आणि रात्री आठ ते नऊ असे दोन टायमिंग्स असतील आपले. ओके, त्याच्यानंतर नेक्स्ट आहे ब्युटी. जसं मी लास्ट व्हिडिओमध्ये सांगितलं होतं की सलून इंडस्ट्री खूप जास्त वास्ट आहे, ठीक आहे. आता बघा वेगवेगळे फेस्टिवल्स आले, दिवाळी आली, त्यानंतर गुढीपाडवा होता. आता जस्ट असे वेगवेगळे फेस्टिवल्स आले ना की सलून्सना खूप जास्त डिमांड येतो, स्किन केअर, हेअर केअर. आणि सध्या महिलांसोबत पुरुषसुद्धा या स्किन केअरकडे स्वतःच्या खूप जास्त लक्ष देतात. त्यामुळे नक्कीच इथे तुम्हाला खूप जास्त बेनिफिट आहे ब्युटी इंडस्ट्रीमध्ये. एकतर तुम्ही तुमचं स्वतःचं सलून चालू करू शकता जे की तुमच्या घरामध्येच असेल, किंवा तुम्ही होम सलून सर्व्हिसेस प्रोव्हाइड करू शकता ज्याच्यामध्ये तुम्ही ॲडिशनल चार्जेस त्यांना पे करायला लावू शकता, कारण तुम्ही त्यांना होम सर्व्हिस देताय. ठीक आहे, त्यांच्या कन्व्हिनियंट प्लेसला, टाईमला तुम्ही त्यांना सर्व्हिस देताय, त्यामुळे याच्यामध्ये तुम्ही उतरू शकता. जर तुम्हाला आता ब्युटी सर्व्हिसेस देता येत असतील तर नक्कीच लगेच चालू करू शकता. जर नसतील येत तर तुम्ही एखादा शॉर्ट कोर्स करू शकता आणि प्रॅक्टिस थ्रू नक्कीच practice makes man perfect, easily तुम्ही या व्यवसायामध्ये उतरू शकता. इकडे खूप जास्त डिमांड आहे, पण इथे तुम्हाला वेळ तुमचा खूप जास्त द्यावा लागेल. आता सलूनचा एक बिझनेस मॉडेल मी लास्ट व्हिडिओमध्ये एक्सप्लेन केला होता, त्याची पण लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये देते, तो पण एकदा चेक करा. त्याच्यानंतर टेन्थ वन आहे चाइल्ड केअर किंवा डे केअर तुम्ही म्हणू शकता. तर सध्या भरपूर वर्किंग मॉम्स असतात ज्यांना घरात राहून काम करायला जमत नसतं, ज्यांना बाहेर जावं लागते, तर तशा वेळी त्यांना काय लागतंय, त्यांची मुलं जी असतात तर ती सांभाळण्यासाठी कोणतरी लागते. आणि अशा वेळेला तुम्ही डे केअर असेल तर ते चालू करू शकता, डे केअर सेंटर, ज्याच्यामध्ये तुम्ही तुमच्या अकॉर्डिंगली त्या एज ग्रुपप्रमाणे स्टुडंट्स तुमच्या डे केअरमध्ये रजिस्टर करून घेऊ शकतात. तर जसं तुम्हाला जर लहान मुलांविषयी प्रेम असेल, आपुलकी असेल, जिव्हाळा असेल तरच तुम्ही या फील्डमध्ये उतरा, कारण लहान मुलांना सांभाळणं खूप अवघड गोष्ट असते आणि तितकीच रिस्की पण गोष्ट असते. त्यामुळे जर तुम्हाला डे केअर चालू करायचं असेल, जर तुमच्यामध्ये ती ह्याची मदरहुडची फिलिंग असेल तर नक्कीच तुम्ही चालू करू शकताय. आणि त्याच्यासाठी काही लीगल डॉक्युमेंट्स लागतात तर ते एकदा चेक करा आणि डे केअर जो आहे तर तो तुम्ही इझिली चालू करू शकता. ठीक आहे. त्याच्यानंतर इलेव्हन्थ आहे क्लिनिंग सर्व्हिसेस. आता क्लिनिंग सर्व्हिसेस म्हणजे काय, इतरांच्या घरात जाऊन साफसफाई करायची आहे का? नाही. प्रत्येक गोष्टीला ना एक बिझनेसच्या गोष्टीने बघितलात ना त्याच्यामध्ये खूप जास्त ऑपॉर्च्युनिटीज तुम्हाला दिसतील. ठीक आहे. तर कोरोनाच्या काळामध्ये ही सर्व्हिस जी आहे तर ती आपण पण चालू केली होती, पण नंतर खूप जास्त हेक्टिक मला व्हायला लागलं, इतक्या लीड्स आल्या ना की त्या मला हँडल पण होत नव्हत्या, त्याच्यामुळे मी हे थोडंसं पॉज केलेलं, नंतर मी पुन्हा चालू करेन. तर क्लिनिंग सर्व्हिसेसमध्ये काय असतंय बघा, सांगते तुम्हाला मी. तुमची ॲडव्हर्टिजमेंट करायची, एक एक तुमची कंपनी चालू करायची ज्याच्यामध्ये तुम्ही क्लिनिंग सर्व्हिसेस प्रोव्हाइड करता. फॉर एक्झाम्पल तुम्ही घरामध्ये जाऊन एखादं, फॉर एक्झाम्पल आता नवीन घर आहे, two B H K new home आहे, तर ॲसिड वॉश करायचा असतो किंवा फ्लोअर क्लीन करायचं असतं, टॉयलेट बाथरूम क्लीन करायचं, तर ह्या भरपूर सर्व्हिसेस असतात. तर ह्याचं पॅकेजेस तुम्ही घेऊन इथे तुम्ही दुसरी टीम लावून जे क्लिनिंग करतात ॲक्च्युली, तर ही टीम लावून तुम्ही ही जी कामं असतील तर ती करून घेऊ शकता. ठीक आहे. किंवा दिवाळी आली, दिवाळी आली की बघा लोकं घरामध्ये साफसफाई करतात, तर गार्डन स्वच्छ करून घेतात, तर ह्या भरपूर गोष्टी असतात. फक्त तुम्हाला लीड्स घ्यायच्या जे की तुम्हाला सोशल मीडिया थ्रू किंवा पेड ॲडव्हर्टिजमेंट थ्रू मिळतात आणि मार्केटिंग थ्रू मिळतात आणि तिथून मग तुम्हाला बिझनेस जो आहे तो मिळेल. तुमची टीम तयार पाहिजे. आता क्लिनिंग सर्व्हिसेसमध्ये सगळ्यात जास्त पॉवरफुल चालणारी कोणती माहिती आहे का? टाकी क्लीन करायची. घरामध्ये जे आपली पाण्याच्या टाक्या असतात ना, वरती टेरेसवरती असेल किंवा खाली अंडरग्राऊंडची असेल, सिमेंटची टाकी असेल, प्लास्टिकची टाकी असेल, तर या टाक्या स्वच्छ करायच्या. साधारण सहाशे सातशे रुपयापासून सुरू होते एक टाकी क्लीन करायला. मी मिनिमम सांगते तुम्हाला, सातशे आठशेपासून होत असेल I think. आता त्यावेळी सहाशे होत होती, आता आठशे रुपयापासून चालू होत असणार एक टाकी, जी की एक हजार किंवा दोन हजार लिटरची असते स्वच्छ करण्यासाठी. तर इथे तुम्हाला फक्त टीम घ्यायची आहे आणि तुम्हाला क्लायंट तुमचा, आणि मग तुम्ही ॲज अ मिडल पर्सन काम करायचं आहे. अपॉइंटमेंट फिक्स करायची आहे, कधी जाणार तर ते एकदा बुक फिक्स करायचं आहे, पेमेंट फिक्स करायचं आहे आणि तुमची जी काही टीम असेल, जी की टाकी क्लीन करणारे असतील, तर त्यांना त्या प्लेसला तुम्हाला पाठवायचं आहे. खूप पोटेन्शियल आहे या बिझनेसमध्ये, मी खरंच सांगते. कोरोनाच्या काळानंतर सॅनिटायझेशनच्या सर्व्हिसेसपासून आम्ही चालू केलं होतं हॅपी डील्स थ्रू, आणि मग हळूहळू आम्ही क्लिनिंग वगैरे भरपूर त्याच्यामध्ये सगळं घेतलं होतं आणि ते खूप जास्त हेक्टिक झालं, इतके लीड्स आले की आम्ही हँडल नाही करू शकलो आणि त्यामुळे थोडे वेळ मी पॉज केला. खूप जास्त मार्केट आहे इथे, कारण प्रत्येकाच्या घरामध्ये पाण्याच्या टाक्या ज्या असतात तर त्या असतातच असतात आणि आठ वर्षातून दोन वेळा पाण्याच्या टाक्या क्लीन करणं महत्त्वाचं असतंय, कारण खाली घाण साचलेली असते, त्यामुळे इकडे त्यांना लोकं लागतातच. त्यामुळे नक्की तुम्ही ही सर्व्हिस जी असेल ना तर ती चालू करू शकता. त्यानंतर ट्वेल्थ वन आहे पेपर बॅग्स. आता बघा आपल्याला बॅग्स जे मिळतात, आता आपण शॉपिंग केली की ऑलमोस्ट प्लास्टिकच्या बॅग्स जे असतील तर त्या बंद झालेल्या आहेत, ठीक आहे. तर पेपर बॅग्स लागतात. मग तुम्ही ना पेपरच्या बॅग्स बल्कमध्ये प्रोड्यूस करून एकतर तुम्ही स्वतः ते सेल करू शकता किंवा तुम्ही वेगवेगळ्या दुकानदारांना कॉन्टॅक्ट करून त्यांना ते पेपर बॅग सेल करू शकता. पेपर बॅग भरपूर ठिकाणी वापरले जातात, जसे की आता साधा आपण वडापाव जरी घ्यायला गेलो ना तरी ते पेपर बॅगमध्ये घालून देतात. कचोरी, समोसा, वडापाव, बेकरीचं सगळं असेल किंवा कपड्याचे काही सामान असेल तर ते सगळं तुम्हाला आता सध्या तरी पेपर बॅग्समध्ये मिळतं. तर हे दुकानांना तुम्ही कॉन्टॅक्ट करून त्यांना आता सध्या ते किती रुपयाला घेतात आणि तुम्ही त्यांना किती रुपयाला देऊ शकताय आणि तुम्हाला कसं परवडेल, तुम्हाला किती प्रॉफिट मिळेल, हे थोडंसं चेक करा आणि हे जे पेपर बॅग्स असतील तर ते तुम्ही त्यांना बनवून देऊ शकताय. जसे पेपर बॅग्स लागतात त्याच पद्धतीने तेरा नंबरला पुढचा बिझनेस आहे क्लोथचे बॅग्स, म्हणजे कपड्याच्या पिशव्या ज्या असतात ना तर त्यासुद्धा खूप जास्त लागतात. जसे की क-, साडीचं दुकान असेल, कपड्याचं दुकान असतील तर इकडे तुम्हाला कपड्याच्या पिशव्या लागतात, तर तुम्ही त्यांना कॉन्टॅक्ट करू शकताय. त्यांची काय रिक्वायरमेंट आहे, आता ते कुठून घेतात, काय रेटला त्यांना ते शिवून देतात, त्या अकॉर्डिंगली तुम्ही चेक करून तुमचे जे प्लॅन्स आहेत किंवा तुमचे जे रेट्स आहेत तर ते तुम्ही त्यांना सांगू शकता आणि तुम्ही पे क्लॉथचे बॅग्स असतील ना तर ते बनवून देऊ शकताय. दहा वीस रुपयाला एक बॅग आहे जर रिटेलला घ्यायला गेलात तर तुम्ही नक्कीच इथे तुम्हाला खूप जास्त मार्जिन मिळणार आहे. त्यानंतर फोर्टीन्थ वन आहे soap and other personal care. आता साबण बघा, वेगवेगळ्या प्रकारचे इसेन्सचे साबण, ऑर्गॅनिक साबण बनवण्याचा आणि तो विकण्याचा खूप जास्त ट्रेंड आला आणि लोकं वापरतात सुद्धा, ठीक आहे. चारकोल साबण वगैरे म्हणजे ते बघायला सुद्धा खूप छान वाटतं ॲक्च्युली. त्यामुळे जर नक्कीच तुम्हाला अशा टाईपचे काही गोष्टी बनवता येत असतील जे की पर्सनल केअरशी रिलेटेड असतील तर नक्कीच तुम्ही त्या बनवून सुद्धा सेल आउट करू शकता. त्याच्यानंतर पंधरा नंबरचं आहे गार्डनिंग. आता गार्डनिंग म्हणजे काय, खूप आता ऐकायला जरी गार्डनिंग छोटा शब्द असला ना तर याच्यामध्ये खूप जास्त बिझनेस तुम्हाला मिळू शकतो. कारण बघा मुंबई, पुणे जे काही मोठे मोठे सिटीज आहेत ना, अगदी बाल्कनी एवढी स्पेस असली ना तरी होम गार्डनिंग करतात. ठीक आहे, बाल्कनी गार्डनिंग असेल, टेरेस गार्डनिंग असेल तर करतात. आणि इकडे ना अगदी मातीसुद्धा मिळत नाही. ठीक आहे, अशा शहरांमध्ये झाड लावायला एका कुंडीमध्ये माती पण मिळत नाही, तर अगदी माती विकण्यापासून सुद्धा तुम्ही या गोष्टी चालू करू शकताय. जसं की वन के जी एक किलो माती असेल, कंपोस्ट असेल ज्याच्यामध्ये खत आपण म्हणतो, मग त्याच्यामध्ये वेगवेगळ्या प्रकारचं खत खत असतं, जसं की गांडूळ खत असतं, पुन्हा अजून काय काय वेगवेगळं असतं, लिक्विड खत मिळतं तुम्हाला म्हणजे की फ्लॉवरिंग प्लांटसाठी चांगलं असतं. तर हे थोडं तुम्ही शिकलात. बिया असतात वेगवेगळ्या, जसं की व्हेजिटेबल्सच्या असतील, फ्लॉवर्सच्या असतील, हे तुम्ही त्याच्यामध्ये ट्राय करू शकताय, विकू शकताय. खूप जास्त डिमांड आहे या फील्डला सुद्धा, गार्डनिंगला, आणि स्पेशली सिटीजमध्ये तर खूप जास्त डिमांड आहे, कारण तिकडे काय आहे, डिमांड जास्त आहे पण सप्लायर खूप कमी आहेत. आणि इथे तुम्हाला राय प्राईस जी आहे ना तर ती खूप जास्त प्रमाणात मिळते जर तुम्ही कम्पॅरेटिव्हली गावांच्या साईडपेक्षा जर तिकडे हे केलं तर. मग ते असं काही नाही की तुम्ही शहरामध्येच राहायला हवं किंवा या मोठ्या सिटीजमध्ये राहायला हवं, तुम्ही ॲज अ सप्लायर काम करू शकता. तिथल्या लोकांना तुम्ही इकडून तुमच्या गावाकडून हे जे खत असेल किंवा माती असेल किंवा बिया बियाणं असतील तर हे तुम्ही सगळं प्रोव्हाइड करू शकता. तर इथे सुद्धा खूप जास्त स्कोप आहे तुम्हाला. त्याच्यानंतर नेक्स्ट आहे upcycle fabric products. Fabric products म्हणजे काय, आता बघा भरपूर यूट्यूबर्स, आता सध्या काजल्स लाईफस्टाईल म्हणून एक यूट्यूब चॅनल आहे, व्लॉगिंग चॅनल आहे, बट तिचे व्लॉग्स ना सध्या खूप जास्त ट्रेंडिंगमध्ये आहेत, म्हणजे अगदी आठ दहा हजार आठ दहा हजार असे व्ह्यूज असतात. तर तिने काय चालू केलेलं आहे तर ती स्टिचिंग करायला चालू केलं आहे. तर तिने ट्रॅडिशनल फ्रॉक्स वेगवेगळे, म्हणजे लहान मुलांचे फ्रॉक्स असतील किंवा वन पीस गाऊन्स असतील, किंवा तिने बघा आरती आपण नाही का असं ताट घेतो तर ताटावरती ठेवायचं एक फॅब्रिक असतं ना, ताटावरती झाकायचं ते ता फॅब्रिक असेल, गुढीपाडव्याची साडी असेल, तर हे वेगवेगळे फॅब्रिकचे म्हणजे कपड्याचे प्रॉडक्ट्स जे असतील ना तर ते तिचे लॉन्च केले आणि खूप छान तिला रिस्पॉन्स आला. खूप लोकांनी तिचे हे जे प्रॉडक्ट्स असतील ना तर ते सगळे विकत घेतले. त्यामुळे जर तुम्ही अशा टाईपचं काही फॅब्रिक मॅन्युफॅक्चरिंग करू तर करू शकत असाल, जसं की क्लॉथचे पिशव्या तर मी तुम्हाला सांगितल्याच, पण काही रुमाल असतील किंवा असं काही जे की तुम्ही बल्कमध्ये करून होलसेलला देऊ शकताय असं काय असेल, त्याच्यामध्ये मग तुम्ही लहान मुलांचे परकर ब्लाऊज, गणपती आला की लहान मुलींचे परकर ब्लाऊज खूप लागतात, मग हे तुम्ही जर बल्कमध्ये प्रोडक्शन चालू केलं ना, किंवा आता ब्लाऊजसुद्धा रेडीमेड घेतात खूप लेडीज, तर मग हे थोडंसं कसे शिवतात ते कसं असतं रेडीमेड ब्लाऊज, हे थोडंसं तुम्ही जर शिकलं आणि स्वतः जर चालू केलं ना, अगदी लोकलपासून ग्लोबलपर्यंत या फॅब्रिकच्या तुमच्या प्रोडक्ट्सना डिमांड आहे. त्यामुळे नक्कीच याच्यावरती थोडा रिसर्च करा आणि ज्या प्रोडक्टमध्ये तुम्ही फील्ड एक्सपर्ट आहे किंवा जे तुम्ही तयार करू शकता तर ते तुम्ही बनवायला चालू करा. आता याचं मार्केटिंग करण्यासाठी तुम्ही एकतर दुसऱ्या यूट्यूबर्सना ॲडव्हर्टिजमेंट देऊ शकताय, कोलॅबरेशनसाठी तुमचे प्रोडक्ट्स जे असतील तर ते पाठवू शकता आणि नक्कीच तुमचे ॲडव्हर्टिजमेंट असेल तर ते करतील. त्याच्यानंतर सेवन्टीन्थ आहे हँडमेड प्रोडक्ट्स. आता हँडमेड प्रोडक्ट्स बघा, काही बर्थडे गिफ्ट्स असतील, ॲनिव्हर्सरी असेल तर बघा असे वेगवेगळे ग्रीटिंग कार्ड्स जे की दिसायला खूप सुंदर दिसतात, तर अशा प्रकारचे हँडमेड गिफ्ट्स असतात. किंवा आता बघा लग्नामध्ये रुखवत जो मांडला जातो एका मुलीचा, तो तो इतका सुंदर आणि इतके छान छान त्याच्यामध्ये सध्या व्हरायटी आलेली आहे की असं म्हणजे कुठेतरी आपण फेरी टेल बघतोय असं वाटतंय. ठीक आहे, त्यामुळे हे वेगवेगळ्या गोष्टी असतील ना तर या तुम्ही तयार करू शकताय आणि ती हँडमेडची सर्व्हिस तुम्ही तुमच्या लोकलला असेल किंवा इतर लोकांना असेल तर कुरिअर थ्रू तुम्ही पाठवू शकताय. इव्हेंट्स मॅने इव्हेंट मॅनेजमेंट करणारे जे लोक असतात ना तर त्यांच्याशी कॉन्टॅक्ट करा. त्यांच्याकडे काही लग्नाचे ऑर्डर्स वगैरे असतील ना तर ते तुम्हाला सांगतील आणि त्या लोकांना तुम्ही जिथं ज्यांचं लग्न आहे तर त्यांच्या घरामध्ये मुलीच्या साईडला स्पेशली या गोष्टी असतात. तर सध्या ना मुलाकडून सुद्धा साखरपुड्या दिवशी काही गोष्टी गिफ्ट म्हणून मुलीला पाठवल्या जातात, तर त्यासुद्धा खूप छान पद्धतीने अशा ऑर्गनाईज करून दिल्या जातात. तर जस्ट प्रतीक्षा थोरात तिचं मी साखरपुड्याचा व्लॉग बघितला, मी ते तुमच्यासोबत शेअर करेन. तर इतके छान छान हँडमेड प्रोडक्ट्स व्यवस्थित, म्हणजे प्रॉडक्ट्स जरी बाहेरचे असले ना तर त्याचं पॅकेजिंग जे आहे ना तर ते सगळं हँडमेड केलं होतं आणि इतके छान ते सजवून सगळं सेट केलं होतं की खूप छान वाटतं ते सगळं. आणि नक्कीच या फील्डमध्ये सुद्धा खूप जास्त तुम्हाला डिमांड आहे. त्यानंतर नेक्स्ट वन आहे नॅचरल क्लिनिंग प्रोडक्ट्स. तर नॅचरल क्लिनिंग प्रोडक्ट्स म्हणजे काय असतात? क्लिनिंग प्रोडक्ट्स म्हणजे बघा याच्यामध्ये डिटर्जंट्स येऊ शकतात, म्हणजे आपली वॉशिंग पावडर वगैरे जी आहे ना तर ही वॉशिंग पावडर असते, किंवा लिक्विड डिटर्जंट्स जे असतात ना जसं की फ्लोअर क्लीनर असतात, ग्लासचे क्लीनर्स वेगवेगळे मिळतात, सॅनिटायझर्स मिळतात, तर हे सुद्धा तुम्ही बनवू शकता. तर याच्यामध्ये काय असतं, raw material in the sense वेगवेगळे लिक्विड्स असतात, तर ते व्यवस्थित प्रपोर्शनमध्ये तुम्हाला एकत्र करायचे असतात, बॉटलमध्ये फिल करायचे असतात आणि ते तुम्हाला त्याचं एक लायसन असतं ते तुम्हाला काढायचं असतं आणि ते तुम्हाला लोकांना तुम्ही सेलिंगला देऊ शकता. इसेन्ससाठी वेगवेगळे वास त्याच्यामध्ये तुम्ही ॲड करू शकता, स्मेल जे असते ते. आणि याच्यामध्ये सुद्धा खूप जास्त मार्केट आहे, कारण बघा सध्या डिटर्जंट म्हणजे सगळ्या घरात लागतात. हे साबण आहे ना, साबण बनवायला थोडीफार मशिनरी लागते, साबण जो आपण बनवतो ना, वापरतो ना, तर तो बनवायला मशिनरी लागते. पण ही जी लिक्विड फ्लोअर क्लीनर्स किंवा लिक्विड डिटर्जंट्स असतात किंवा पावडर डिटर्जंट्स जे असतात तर हे बनवायला जास्त मशिनरी नाही लागत. याला फक्त मिक्सिंगसाठी आणि पॅकेजिंगसाठी एक मशीन लागते. बाकी इझिली तुम्ही रॉ मटेरियल्स एकत्र राईट प्रोपोर्शनमध्ये मिक्स करून हा जो बिझनेस असेल तर तो तुम्ही चालू करू शकता. ठीक आहे. आणि त्याच्यानंतर लास्ट वन आहे प्लास्टिक प्रोडक्ट्स. आता प्लास्टिक प्रोडक्ट्स म्हणजे काय? आता प्लास्टिक तर सगळं बंद झालेलं आहे, ठीक आहे, बट आत्ता सध्या इतकं प्लास्टिक जरी आपण बाहेर गेलो ना तर इतके बॉटल्स तुम्हाला मिळतात आणि इतके प्लास्टिक वेस्ट तुम्हाला असंच रस्त्यावरती मिळून जातं ना की प्रचंड जास्त प्रमाणात हे सगळं प्लास्टिकचं असतं. इथे तुम्ही प्लास्टिक हे जे असेल तर ते पुन्हा रिसायकल करून त्याच्यापासून एखादी उपयोगी वस्तू जी असेल, जी की ज्याला परमिशन आहे जी सेल करायला, तर ती अशा टाईपची वस्तू तुम्ही बनवू शकता. ठीक आहे. आता भरपूर प्लास्टिक आहे तर ते तुम्ही स्क्रॅप थ्रू कलेक्ट करू शकता, रिसायकल करायचं आहे आणि मग छोटे छोटे जे काही तुम्हाला हे असतील वस्तू असतील तर त्या तुम्हाला बनवायच्यात आणि त्या तुम्हाला मार्केटमध्ये सेल करायच्या आहेत. आणि लास्ट वन आहे कटलरी. एक तो एक बिझनेस आहे जो की पॉटरीशी रिलेटेड येतो. तर कटलरी म्हणजे काय, जसं की किचनमध्ये तुम्हाला बघा कप बशी लागतात, वेगवेगळे कप लागतात, तर हा जो बिझनेस आहे ना तर हा पण तुम्ही चालू करू शकता, कारण सध्या इथे पण खूप जास्त डिमांड आहे. किचनचं इंटेरियर अगदी बेस्ट असला पाहिजे असं भरपूर स्त्रियांना वाटतंय, त्यामुळे नक्कीच इकडे खूप जास्त एफर्ट्स आणि खूप जास्त पैसा पण स्त्रिया घालतात. त्यामुळे नक्कीच हे जे कटलरीचं सामान असेल ना किचनच्या स्पेशली, तर ते तुम्ही स्टार्ट करू शकताय आणि त्याच्यामध्ये तुम्ही सेलिंग जे असेल त्याच्या अकॉर्डिंगली तर ते तुम्ही स्टार्ट करू शकताय. तर हे होते वीस असे व्यवसाय जे तुम्ही तुमच्या घरातून झिरो इन्व्हेस्टमेंटमधून काही आहेत आणि काही थोड्याफार लेस किंवा लो इन्व्हेस्टमेंटपासून तुम्ही चालू करू शकता आणि नक्कीच तुम्ही याच्यामध्ये प्रोग्रेस करू शकताय. तर एखाद्या मराठी माणसानं जर ठरवलं तर नक्कीच आपण सुद्धा यशाच्या शिखरावरती जाऊ शकतो आणि मोठ्या मोठ्या रिस्क ज्या असतील तर त्या आपण घेऊ शकतो. फक्त सुरुवात जी असेल तर ती नेहमीच लहानापासून किंवा छोट्या गोष्टीपासून आपल्याला होते आणि नक्कीच त्याच्यामध्ये कन्सिस्टंटली काम करा. एखादा व्यवसाय चालू करायचा, दोन महिने बघायचं आणि मग काय प्रॉफिट होत नाही आहे किंवा कायच आपल्याला हालचाल मिळत नाही तर तो बंद करायचा, तर असं नका करू. सहा महिने डेडिकेशन द्या, कन्सिस्टन्सी द्या, पेशन्स द्या आणि तुमचे छान एफर्ट्स द्या. त्याच्यामध्ये जास्तीत जास्त मार्केटचा स्टडी करा, कॉम्पिटिशन बघा. जसं की इतर बिझनेस असतील, तुमच्या व्यवसायाशी रिलेटेड इतर व्यावसायिक असतील तर ते काय करतात, त्यांनी कोणता बिझनेस मॉडेल वापरला, त्यांचं मार्केटिंग कशा पद्धतीने आहे, त्यांनी ॲडव्हर्टिजमेंट कसे करतात, तर याच्याकडे थोडंसं लक्ष द्या. नक्कीच तुमचा बिझनेस जो आहे तर तो ग्रो होणार आहे. आणि तुम्ही कोणता बिझनेस, तुम्हाला कोणता बिझनेस आवडला तर ते प्लीज कमेंट करून नक्की सांगा, सो that त्याच्यावरती आपण डिटेलमध्ये एखादी व्हिडिओ बनवणार आहोत. तर अपडेट्स होते आपल्या क्लास रिलेटेड. ग्राफिक डिझायनिंगचे बॅचेस जे असतील तर त्या फुल झालेल्या आहेत या महिन्याच्या. आता इथून पुढचे तुमचे जे काही इन्क्वायरीज असतील तर ते आपण नेक्स्ट बॅचला घेणार आहोत. त्याच्यानंतर नेक्स्ट आहे सोशल मीडिया मॅनेजमेंट, ज्याच्यामध्ये आपण Facebook, Instagram, YouTube, business WhatsApp आणि मेटा बिझनेस सूट, ओके, हे पाच सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्स आपण शिकवतो अगदी बेसिक टू ॲडव्हान्स. तुम्हाला काहीही माहिती नसेल तरी काही हरकत नाही, फक्त मोबाईल व्यवस्थित वापरता आला पाहिजे. तर सोशल मीडिया मॅनेजमेंटचा कोर्स अकरा एप्रिलला चालू होतोय. त्याची फीज वन थाउजंड आहे. दुपारी तीन ते चार आणि रात्री आठ ते नऊ असे दोन टायमिंग्स त्याचे आहेत. इंग्लिशचे क्लासेस, स्पोकन इंग्लिशचे क्लासेस ॲडल्टसाठी सुद्धा आहेत आणि किड्स किंवा ज्यांना लिहिता वाचता येत नाही त्यांच्यासाठी वेगळे आहेत. ॲडल्टसाठी जे आहे तर ते काय, ज्यांना लिहिता वाचता येत नाही पण बोलायचं कॉन्फिडन्स नाही आहे तर त्यांच्यासाठी वेगळा क्लास आहे, आणि ज्यांना लिहिता वाचता येत नाही आहे तर त्यांच्यासाठी वेगळा क्लास आहे, ज्याच्यामध्ये अगदी आपण फोनिक्सपासून टू लेटर थ्री लेटर वर्ड्सपर्यंत चालू करतो. हे सगळे लाईव्ह क्लासेस असतात, इंटरॅक्टिव्ह क्लासेस असतात, सो that तुम्हाला सुद्धा बोलायला दिलं जातं आहे आणि त्याच्यामुळेच नक्की तुमचा कॉन्फिडन्स वाढतो. ठीक आहे, त्यामुळे हे दोन वेगवेगळे इंग्लिशचे क्लासेस आहेत जे की बरोबर पंधरा एप्रिलला चालू होत आहेत दोन्हीसुद्धा बॅचेस. आणि याचे टायमिंग जे आहे तर ती किड्सची जी बॅच आहे ना बेसिकची, तर ती संध्याकाळी सात ते आठ आहे.
आणि जी ॲडव्हान्स आहे लेवल टू जी आहे ज्याच्यामध्ये स्पोकन इंग्लिश आहे, तर तो जो बॅच आहे तर तो दुपारी एक ते दोन आणि रात्री आठ ते नऊ अशी दोन टायमिंग त्याच्यासाठी आपण दिलेले आहेत. आणि सोबतच आपला यूट्यूबचा मास्टर क्लास जो आहे तर तो आपण लाईव्ह चालू करतोय, ज्याच्यामध्ये तुम्हाला अगदी यूट्यूबचं चॅनल क्रिएट कसं करायचं, त्याचे जनरल सेटिंग्स कसे करायचे, परत व्हिडिओ अपलोड कसा करायचा, कंटेंट कसा बनवायचा, त्यानंतर भरपूर वेगवेगळे थंबनेल कसा बनवायचा, तर ह्या भरपूर गोष्टी ॲड केलेल्या आहेत. मॉनिटायझेशनचा पार्ट असेल, भरपूर गोष्टी ॲड केलेल्या आहेत, तर तो कसा करायचा, तर हे तुम्हाला यूट्यूबच्या मास्टर क्लासमध्ये शिकायला मिळेल. तर तो सुद्धा पंधरा एप्रिललाच चालू होतोय. तर त्याची जी टायमिंग असेल तर ती मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देते. सगळ्या कोर्सची इन्फॉर्मेशन डिस्क्रिप्शनमध्ये मिळून जाईल. सोबतच मी माझा व्हॉट्सॲपचा नंबरसुद्धा देते, सो that काही इन्क्वायरी असेल, काही क्युरी असेल तुमची, तर ती तुम्ही मला डायरेक्ट व्हॉट्सॲप थ्रू विचारू शकताय. आणि अजून तुम्हाला कोणत्या टॉपिक्सवरती व्हिडिओज हवे आहेत तर ते सुद्धा मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. Thank you so much for watching. Keep supporting. Bye.